कसा आहेस?
हो, मागे वा, मागे वा, मागे वा.
एकदम म्हणजे
मागे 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 थोडे मागे वा ना.
अरे ये.
थोडं मागे. आज दुखतंच पूर्ण प्रेम मागे.
एकदम फिट व्हायचं.
तुला भेटून आलो.
हा ना?
हा, मला इथे आणलं या लोकांनी, या लोकांनी मला इथे घेऊन आले. मी पडलो होतो तिकडे बांद्राला.
हो, मी सांगितलं तू माझा किती जुना मित्र आहेस ते.
अरे बापरे.
ये जब भी इसकी शादी होगी ना, तभी हनीमून के लिए मेरे येऊर के फार्म पे आया.
हा, एवढं एवढं
ये मागे.
कितवा वर्ष होतं ते?
First second year.
कधी लग्न झालं होतं तुझं?
हा, ninety three
Ninety four, ninety five.
ninety five.
ठीक नाही एकदम पुरा.
कितना साल हो गए देखो, तीस थर्टी इयर्स.
बाप, कसे तुम्ही?
एकदम मस्त. आता आम्ही असं ठरवलंय,
हो हो.
काय करू सांग?
तुझी सगळी जबाबदारी आता तू माझ्यावर सोडून दे. आता शिंदे साहेबांनी मला पाठवलंय.
अच्छा अच्छा,
हा, त्यांनी तुला तर मदत आता आ- काल आमचे अं, मंगेशजी आले होते
नक्की.
थोडा तिकडे जरा.
ना.
हा, म्हणजे
हा.
काय करू मी सांग?
हम्म?
तो तिकडनं टीव्ही नाही.
आणि आता आम्ही असं ठरवलंय की तुझं सगळं बॉडी चेकअप वगैरे करून काय काय अजून तुला फॅसिलिटी, तुला जगवायचं शंभर वर्ष.
हम्म, शंभर वर्ष.
हम्म, बरोबर की नाही?
नक्की नक्की.
तर तू सगळं काही ट्रीटमेंट, हे पण आपले मित्रच आहेत. आमची वानर सेना म्हणून एक, मी त्याचा सदस्य आहे.
मी हो, वानस मी इथे. अरे वा, जॉईन करतोय खरं सांगतोय, जॉईन करतोय.
संरक्षक संरक्षक.
हा, तर काय झालं जॉईन म्हणजे आता तू आधी बरा हो रे बाबा, नंतर सगळं जॉईन करू.
हो.
काय झालंय, त्या वानर सेनेच्या माध्यमातून, जे वानर सेनेचे प्रमुख आहेत ते उत्तर प्रदेशचे आणि मोठे अधिकारी आहेत, तर त्यांचे कार्यक्रम सगळीकडे होत असतात आणि ते काय करतात, असं मेडिकली जी जी काही मदत करायची असतात ना, ते आव्हान करतात लोकांना.
अच्छा अच्छा, करतो.
आव्हान केल्यानंतर मग लोक फंड देतात. आता तुला जेव्हा आव्हान केलं होतं ना दोन महिन्यापूर्वी, तुझं पर्सनल अकाउंटमध्ये वगैरे पैसे गेलेले आहेत ऑलरेडी.
नक्की. दोन अच्छा, बरोबर.
हा, आणि अजूनही काही कलेक्शन, कलेक्शन दिया क्या?
आज शाम को आने आज शाम को आ रहे हैं
हा, तर
आज देणे.
अजीत भैया और धनंजय सिंह.
अजूनही कलेक्शन झालेलं आहे. धनंजय सिंग आणि अजित भैया म्हणून येतील, ते अजून तुला कॅश देतील. पण ते पैसे आता तू असे घालू नकोस.
अच्छा. नाही नाही नाही, डायरेक्ट बायकोच्या अकाउंट मध्ये.
नाही, मी काय सांगितलं त्यांना, एक ट्रस्ट करायची तुझी बायकोची, म्हणजे उगाच ते वाया जाणार नाही.
न अच्छा, ट्रस्ट. हो.
आणि डोक्याला जरा शांत ठेव, सगळ्यांशी भांडण करू नकोस.
शांत. नाही नाही नाही.
आता वय झालेलं आहे आपलं, शांतपणे आयुष्य जगायचं.
हो हो. आता कोचिंग करायची, शांत कोचिंग करणार.
तुला आता एकदम मस्त मैदानात आणू, रस्त्यावर नाही, मैदानात.
नक्की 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 सर.
हा, आणि जे पण आता मेडिकल फॅसिलिटी आहे, लॉंग लाईफ, जोपर्यंत तुला जगायचं तोपर्यंत त्याच्यासाठी प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे साहेब तुझ्या बरोबर आहेत.
हो. Long life.
काही टेन्शन घ्यायचं नाही.
Thank you, thank you.
आता हे डॉक्टर पॉलला मी घेऊन आलोय, या इकडे.
नमस्कार.
आपण दोन हॉस्पिटल केलेले आहेत हम्म, माझ्या आईच्या नावानं.
अच्छा. अच्छा.
तर हे आता ह्यांना मी सांगितलंय की पूर्ण जी जबाबदारी आहे मेडिकल, आता यांच्याकडनं सगळे रिपोर्ट घेणार.
हम्म. अच्छा.
तुझं लिव्हर बिव्हर, आता तुझं लिव्हर एकदम फ्रेश असणार ना?
हा, फ्रेशच आहे, फ्रेश आहे.
लिव्हरला तू त्रासच दिला नाही ना आयुष्यात काय?
मी काय ते दारू नाही नाही मी दारू बंद केली, सहा महिने झाले.
आता किती, अरे हो, सहा महिने झाले, पण त्याच्या अगोदर किती वर्ष?
हा, तिथे तिथे अगोदर ते ऑस्ट्रेलियामध्ये होतो.
हम्म हा, तर आता असं ठरलंय की ते लिव्हर वगैरे तुझं सगळं चेक करून आपल्याला जे काही बॉडीमध्ये जे जे तुला गरजा असतील शरीरामध्ये, हा, ते सगळे हे डॉक्टर पॉल आता सगळे रिपोर्ट घेणार,
हो. नक्की नक्की नक्की. अँड because main मेरे मेन थिंग, मेरी बीवी अँड्रे अँड्रे कांबळी, ती बघते सर माझी सगळं.
सगळं बघताय. आणि भांडण किती करतोस तिच्याबरोबर मग?
नाही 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 करायचो, नाही करतो, नाही सर.
आता नाही करत, आधी किती करायचं? आधी करायचंच थोडं थोडं. जाऊ दे, पण आता सोडून दे.
अच्छा.
आता जे असेल ते शांतपणे सगळं. आता तू काही
या.